नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Atmabal Foundation या युट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण इतिहासाचा बारावा चॅप्टर बघणार आहोत, त्याचं नाव आहे स्वातंत्र्य प्राप्ती. आपल्याला आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. प्राप्त म्हणजे मिळालेलं आहे. ते कधी मिळालेलं आहे? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. तर हेच आपल्याला या चॅप्टर मध्ये शिकायचं आहे. त्याच्या अगोदर काय झालेलं होतं बाबा, आपल्याला पार्श्वभूमिका आहे की आपल्याला स्वातंत्र्य हे मिळालेलं आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्याच्या अगोदर काय घडलेलं होतं हेच या चॅप्टर मध्ये शिकायचं आहे. तर आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किंवा मिळण्यासाठी भरपूर लढत झालेले आहेत, भरपूर उठाव झालेले आहेत, भरपूर सत्याग्रह झालेले आहेत, भरपूर चळवळी झालेल्या आहेत, भरपूर आंदोलन झालेले आहेत, भरपूर मोर्चे दिले झालेले आहेत. आणि हे मोर्चे, हे आंदोलन, हे सर्व गोष्टी केलेले कोणी आहेत? तर भारतातील समाज सुधारक असतील, क्रांतिकारक असतील, उच्च शिक्षित लोक असतील, उच्चवर्णीय लोक लोक असतील, सामान्य जनता असतील. सामान्य जनता म्हणजे स्त्रिया सुद्धा या ह्याच्यामध्ये होत्या. तसंच शाळकरी मुलं मुली म्हणजे शाळेतील मुलं मुली सुद्धा ह्या आंदोलनामध्ये, ह्या चळवळीमध्ये, ह्या सत्याग्रहामध्ये होते भारताला स्वातंत्र्य मिळवण्याच्या. बघा, ब्रिटिशांची सत्ता भारतामध्ये होती आणि ब्रिटिशांच्या सत्तेतून भारताला काय करायचं होतं? मुक्त करायचं होतं. आणि ह्याच्यामध्ये सर्व लोक ही होते. बघा, भरपूर जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. भरपूर जणांनी पोलिसांना गावू नये म्हणून स्वतःहून गोळी मारून घेतलेली आहे. भरपूर जणांनी भरपूर जणांना हुतात्म्य प्राप्त झालेलं आहे. भरपूर जणांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे ह्या राष्ट्रासाठी. असं तसं आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं नाही. त्यामुळे आपण ज्या पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी साजरं करतोय ते ह्याच समाज सुधारकांमुळं, क्रांतिकारकामुळं, विचारवंतांच्यामुळं, सामान्य जनतेमुळे त्या काळाच्या, एवढं हे लक्षात ठेवा. तर आज आपण बघूया, आज आपण सही सलामत आहे म्हणजे व्यवस्थितरित्या सेफ मध्ये आपण जगतोय. का जगतोय? तर ह्याच माणसांच्यामुळे जगतोय. आणि हाच इतिहास तुम्हाला काय बघा आठवीला शिकायला आहे, तो म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास. पूर्णपणे मी अकरा चॅप्टरचे एमसीक्यू बघितलेले आहेत. आता हा बारावा आज चॅप्टर आपण बघणार आहोत, त्याचं नाव आहे स्वातंत्र्य प्राप्ती. जास्त वेळ न घालवता आपण चालू करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. एकोणीसशे तीस साली डॉट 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 या प्रसिद्ध कवीने स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा विचार मांडला. तर पहिला ऑप्शन मोहम्मद अली जिना, बॅरिस्टर मोहम्मद अली जिना, दुसरा चौधरी रहमत अली, तिसरा डॉक्टर मोहम्मद इक्बाल की चौथा यापैकी नाही. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर मोहम्मद इक्बाल. डॉक्टर मोहम्मद इक्बाल यांनी काय केलेलं होतं? स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा विचार मांडलेला होता. बघा, ब्रिटिश भारताच्या हातामध्ये सत्ता देणार होते, म्हणजे सत्तांतर होणार होतं. ब्रिटिश जी लोक होती भारतामध्ये सत्ता करत होते, शासन करत होते, त्यांचं सरकार होतं ब्रिटिशांचं, ते ब्रिटिशांचं शासन संपुष्टात येणार होतं. आणि ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य स्वातंत्र्य करणार होते आणि भारतीयांच्या हातामध्ये सत्ता देणार होते. परंतु जाता जाता ब्रिटिशांनी आणि भांडणं लावलेली आहेत हिंदू आणि मुस्लिमांच्या मध्ये. हिंदू आणि मुस्लिमांना फोडण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. तर मुस्लिम वर्गाची काय मागणी होती, म्हणजेच मुस्लिम लीगची, की आम्हाला मुसलमानांचा वेगळं राष्ट्र पाहिजे, वेगळा देश पाहिजे, पाकिस्तान पाहिजे, अशी त्यांची मागणी होती. तर हे विचार यांनी मुस्लिम समाजानं, तसंच हे प्रसिद्ध कवी होते, त्यांनी मुस्लिम राष्ट्राचा विचार एकोणीसशे तीस साली मांडलेला होता. त्यांचं नाव होतं डॉक्टर मोहम्मद इक्बाल. त्यानंतर दोन नंबरचा प्रश्न, त्रिमंत्री योजनेत खालील मंत्री होते, त्यात चुकीचा पर्याय ओळखा. तर पहिला ऑप्शन पॅथिक लॉरेन्स, दुसरा स्टॅफर्ड क्रिप्स, तिसरा लॉर्ड माउंटबॅटन की चौथा एव्ही अलेक्झांडर. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लॉर्ड माउंटबॅटन. तर ह्याला I am P करून ठेवा, ह्या प्रश्नाला ह्या प्रश्नाला व्हेरी I am P करून ठेवा. का I am P करून ठेवा? हाच प्रश्न NMMS ला दोन तीन वेळा विचारलेला आहे. हाच प्रश्न NMMS ला दोन तीन वेळा विचारलेला आहे की त्रिमंत्री योजनेतील मंत्री दिलेले आहेत आणि एक कुठला तरी पर्याय चुकीचा दिलेला असतोय आणि तो पर्याय तुम्हाला ओळखायचा असतोय. कारण पॅथिक लॉरेन्स हे त्रिमंत्री योजनेमध्ये होते, स्टॅफर्ड क्रिप्स हे त्रिमंत्री योजनेमध्ये होते आणि एव्ही अलेक्झांडर हे सुद्धा त्रिमंत्री योजनेमध्ये होते. मग तुम्हाला काय बघा दोन तीन वेळा अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे की त्रिमंत्री योजनेतील मंत्री देणार, कारण या तिघांची नावं तरी फिक्स असणार, पॅथिक लॉरेन्सचं, स्टॅफर्ड क्रिप्सचं आणि एव्ही अलेक्झांडरचं. फक्त तुम्हाला एक वेगळा पर्याय देणार आणि तो तुम्हाला ओळखायचा आहे. तर बघा ही त्रिमंत्री योजना नेमकी काय? तर बघा भारताला स्वातंत्र्य तर द्यायचं होतं, कारण भारताच्या स्वातंत्र्याचा जोर वाढलेला होता. सगळे समाज सुधारक असतील, क्रांतिकारक असतील, सामान्य जनता असतील, उच्च शिक्षित लोक, भारतातील सगळी जनता यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा जोर धरलेला होता दुसऱ्या महायुद्धानंतर. जसं दुसरं महायुद्ध झालं ना तसा जोर धरलेला होता भारताच्या स्वातंत्र्याचा आणि ब्रिटिशांना भारताला स्वातंत्र्य द्यायचंच होतं आणि द्यायचं होतं त्यासाठी ब्रिटिश सरकारनं काही योजना आखलेल्या होत्या. म्हणजे बघा जर काय बघा भारताला स्वातंत्र्य आता द्यायचं तर आहे, तर डायरेक्ट काय पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश भारताला सत्ता देणार आणि इथून निघून जाणार असं नाही, तर त्यांनी त्याच्या अगोदर काहीतरी योजना आखलेल्या होत्या, अटी आखलेल्या होत्या. त्या अटीनुसार काय बघा ते भारताला स्वातंत्र्य देणार होत्या. योजना म्हणजे काय, काहीतरी अटी होत्या की जसं जसं की बघा मंत्रिमंडळ म्हणजे केंद्र शासन आहे आणि राज्य शासन असते, तर केंद्र शासनामध्ये जे सदस्य म्हणून आपण आजकाल निवडून देतोय, केंद्र शासनामधल्या सदस्यांना आपण खासदार असं म्हणतोय, तर ते लोकांमध्ये त्या सदस्यांच्या मध्ये हिंदूंची किती संख्या असली पाहिजे, मुस्लिमांची किती संख्या असली पाहिजे, अल्पसंख्याकांची किती संख्या असली पाहिजे, दलित वर्गांची किती संख्या असली पाहिजे, अशा काही त्या सर्व गोष्टी होत्या, अशा काही त्या अटी होत्या. आणि त्यानुसार काय बघा ह्या योजनेनुसार ते भारताला स्वातंत्र्य विचार विनिमय करून देणार होते. तर ह्या योजना होत्या. तर त्रिमंत्री योजनेमध्ये कुठले कुठले मंत्री होते तुम्हाला समजले असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालील घटनांचा योग्य कालानुक्रम असलेला पर्याय ओळखायचा आहे.
तर पहिलं दिलेलं आहे त्रिमंत्री योजना, दुसरं दिलेलं आहे वेवेल योजना, त्यानंतर तिसरा भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा संमत आणि माउंट बॅटन योजना. बघा मी तुम्हाला सांगितलं ब्रिटिशांना भारताला स्वातंत्र्य द्यायचं होतं, त्यासाठी ब्रिटिश सरकारनं तीन योजना आणल्या. किती योजना आणल्या? तीन योजना. त्याच्यापैकी पहिली योजना होती ती वेवेल योजना. हा लॉर्ड व्हाईसरॉय लॉर्ड वेवेल यांच्या नावानुसारच ही वेवेल योजना ब्रिटिश सरकारनं आणलेली होती. ती जून एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये आणलेली होती. पहिली योजना आणली तर ती वेवेल योजना आणली. ही योजना अयशस्वी झाली, काही कारणास्तव राष्ट्रीय सभेनं याचा याच्यावरती बहिष्कार टाकलेला आहे, कारण मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, त्यामुळेच काय बघा यशस्वी होते. ही वेवेल योजना अयशस्वी झाली. दुसरी योजना आली ती त्रिमंत्री योजना, त्याच्यामध्ये तीन मंत्री होते, पॅथिक लॉरेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि एव्ही अलेक्झांडर. आणि ही मार्च काय बघा मार्च एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये आली. कधी आली? मार्च एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये. तिसरी योजना आली ती माउंट बॅटन योजना आली. माउंट बॅटन योजना आली आणि ती काय बघा तिचं डेट दिलं नाही ह्याच्यामध्ये पुस्तकामध्ये, तर ती काय बघा भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर मध्ये आली, म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आली. भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर मध्ये. भारताला स्वातंत्र्याचा कायदा संमत कधी झालेला आहे? तर अठरा जुलै अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा संमत झालेला आहे. बघा ह्या भारताच्या स्वातंत्र्याच्या कायद्यानुसारच भारताला काय झालेलं आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. अरे समजतंय काय बघा. तर वेवेल योजना जून एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये पहिली योजना, ती योजना काहीतरी त्याच्यामध्ये अटी अपूर्ण होत्या, त्यामुळे ती अयशस्वी झाली. दुसरी योजना आली ती त्रिमंत्री योजना मार्च एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये, त्याच्यामधल्या सुद्धा काय बघा ज्या मागण्या होत्या त्या अपूर्ण झालेल्या आहेत. भारतीयांच्या मागण्या तसंच मुस्लिम लीगच्या मागण्या त्या पूर्ण झालेल्या नाहीत, तर त्यामुळे ही सुद्धा योजना अयशस्वी झालेली आहे मार्च एकोणीसशे सेहेचाळीस ची. तर त्यानंतर आली ती माउंट बॅटन योजना एकोणीसशे सत्तेचाळीसच्या सुरुवातीच्या काळामध्ये. आता ह्या योजनेनुसार, ह्या योजनेच्या आधारे तुम्हाला असा प्रश्न येईल, डॉट डॉट योजनेच्या आधारे भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संमत झाला. कुठल्या योजनेच्या आधारे? तर माउंट बॅटन योजनेच्या आधारे. माउंट बॅटन योजनेच्या आधारेच आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. समजलं तुम्हाला? हे असलं पाहिजे आणि हे प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. माउंट बॅटन योजना आणि त्यानंतर मग भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा संमत झालाय. मग कुठलं काय काय येणार? वेवेल योजना जून एकोणीसशे पंचेचाळीस, वेवेल योजना दोन नंबर हा इथं पण आहे आणि काय बघा इथं पण आहे. त्यानंतर येणार एक नंबर, इथं पण आहे आणि इथं पण आहे. त्यानंतर कुठलं येणार? चार नंबरचं येणार आणि त्यानंतर तीन नंबरचं येणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा, कोणी द्विराष्ट्र सिद्धांत मांडून पाकिस्तान या स्वतंत्र मुस्लिम राष्ट्रांची मागणी केली? तर पहिला ऑप्शन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरा बॅरिस्टर जिना, तिसरा महात्मा गांधी की चौथा सरदार वल्लभभाई पटेल. आणि त्यांचं बरोबर उत्तर आहे बॅरिस्टर मोहम्मद अली जिना. त्यांचं पूर्ण नाव काय? बॅरिस्टर मोहम्मद अली जिना. तर बॅरिस्टर जिना सुद्धा तुम्हाला पर्यायामध्ये असतील तर कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. आणि त्यांचं पूर्ण नाव काय आहे? बॅरिस्टर बॅरिस्टर असं सुद्धा देतील पर्याय, बॅरिस्टर मोहम्मद किंवा मोहम्मद मोहम्मद अली अली जिना असं देतील. तर हे पूर्ण नाव झालं आणि बॅरिस्टर जिना ते शॉर्ट फॉर्म मध्ये लिहितात. तर काय बघा, ह्यांनी द्विराष्ट्र सिद्धांत मांडलेला होता. द्विराष्ट्र सिद्धांत म्हणजे दोन राष्ट्रांचा सिद्धांत, वेगवेगळे राष्ट्र, मुसलमानांसाठी वेगळे राष्ट्र, हिंदूंच्यासाठी वेगळे राष्ट्र असा सिद्धांत मांडलेला होता. आणि मुस्लिमांसाठी पाकिस्तान या स्वतंत्र राष्ट्राची मागणी ह्या बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्नांना केली, मोहम्मद अली जिन्ना यांनी केलेली होती. कारण त्यांचं म्हणणं काय होतं, जी राष्ट्रीय सभा, राष्ट्रीय सभा म्हणलं की अठ्ठावीस डिसेंबर तुमची एक्झामची डेट अठराशे पंच्याऐंशी साली ज्याची स्थापना झालेली होती इंडियन नॅशनल काँग्रेस, तर ती राष्ट्रीय सभा फक्त हिंदूंच्यासाठी काम करते, तिथं मुसलमानांना काय बघा काही महत्व दिलं जात नाही असं त्यांचं म्हणणं होतं, असा प्रचार त्यांनी केला. तर त्यातूनच त्यांनी वेगळ्या राष्ट्राची मागणी केलेली आहे. आणि मुसलमान हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताचे दोन तुकडे होऊन हे मुस्लिम लोक वेगळी होऊन त्यांचा पाकिस्तान झाला. आणि भारतातील लोक असं म्हणत नाही की फक्त हिंदूंचाच भारत झाला, कारण भारतीय किती म्हणजे भारतातील हिंदू किती चांगले बघा, त्यांनी असं म्हटलेलं होतं, जसं की राष्ट्रीय सभा असू दे, त्यांनी असं म्हटलं होतं की भारतामध्ये हिंदू सुद्धा असू द्या, ज्या मुसलमानांना पाकिस्तानामध्ये जायचं त्यांनी पाकिस्तानामध्ये जावा किंवा ज्यांना भारतामध्ये राहायचं त्यांनी भारतामध्ये सुद्धा राहू शकतात. इतकं हे हिंदू काय बघा त्यावेळी चांगलं होते. आणि ह्यांनी मात्र काय केलेलं आहे, आम्हाला वेगळं पाकिस्तान पाहिजे, आम्हाला वेगळं मुस्लिम राष्ट्र पाहिजे अशी मागणी यांनी केलेली होती. आणि जे काय बघा मुस्लिम जे ज्यांना माहित होतं की बाबा भारतामध्येच आपलं भवितव्य आहे, भविष्य आहे, ते भारतामध्येच राहिलेले आहेत. भारतीयांची अशी काही मागणी नव्हती, कारण जी राष्ट्रीय सभा होती ती धर्मनिरपेक्ष म्हणजे काय, कुठल्याही धर्माला कुठल्याही धर्माला हे नाही आहे, जसं की सर्व धर्म समान, याला धर्मनिरपेक्ष असं म्हणतात. जे आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय सभा होती त्यांचं म्हणणं काय होतं, सर्व धर्म समान आहे, कुठल्याही धर्माचे लोक आपल्या भारतामध्ये असू शकतात असे त्यांची मागणी होती, म्हणणं होतं. परंतु ह्या मुस्लिम लीगचं म्हणणं काय बघा वेगळंच होतं, हे तुम्हाला आता समजलेलं असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा बघा, हंगामी सरकारमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये सामील न होण्याचा निर्णय कोणी घेतला? तर राष्ट्रीय सभा, स्वराज्य पक्ष, मुस्लिम लीग, स्वतंत्र मजूर पक्ष. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मुस्लिम लीग. हंगामी सरकार स्थापन झालेलं होतं. हंगामी सरकार म्हणजे तात्पुरतं सरकार. भारताला स्वातंत्र्य मिळणार होतं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, त्यानंतर निवडणुका होणार होत्या, त्यानंतर सरकार सत्तेमध्ये येते, निवडणुका झाल्यानंतर सरकार सत्तेमध्ये येते, परंतु तात्पुरतं सरकार स्थापन सुद्धा करू शकते. जे सरकार आहे, ज्यांची सत्ता आहे, ते हंगामी सरकार सुद्धा स्थापन करू शकते. ब्रिटिशांची सत्ता होती, त्या ब्रिटिशांनी हंगामी सरकार, तात्पुरतं सरकार स्थापन केलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये मुस्लिम लीग काय बघा त्याच्यामध्ये सुरुवातीला सामील होत नव्हती, कारण त्याच्यामध्ये त्यांचं तेवढे सदस्य नव्हते, त्यांचं प्रतिनिधित्व नव्हते, त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नव्हत्या.
ठीक आहे, ह्या पुढल्या गोष्टी आहेत. तर त्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा आपण बघूया. व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधींची नावं सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असावा असा डॉट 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 यांनी आग्रह धरला. तर पहिला ऑप्शन डॉक्टर मोहम्मद इक्बाल, दुसरा बॅरिस्टर जिन्ना, तिसरा लॉर्ड वेवेल की चौथा चौधरी रहमत अली. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्ना. तर हा सुद्धा प्रश्न काय बघा NMMS ला येऊन गेलेला आहे. NMMS ला हा सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे की काय बघा, जे व्हाईसरॉयचं कार्यकारी मंडळ म्हणजे बघा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदरच्या ह्या गोष्टी आहेत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस त्याच्यामध्ये भारताचा व्हाईसरॉय हा मुख्य माणूस होता. भारताविषयी कार्य बघण्यासाठी ब्रिटिश सरकारमध्ये कोण, त्याला काय म्हणत होते, भारताचा व्हाईसरॉय. म्हणजे भारताचं सर्व कार्य, भारतामध्ये सामाजिक गोष्टी असू देत, शैक्षणिक गोष्टी असू देत, राजकीय गोष्टी असू देत, ते ब्रिटिश सरकारमध्ये बघण्यासाठी एक मुख्य माणूस, त्याचं नाव काय होतं, त्याला काय म्हणायचं, व्हाईसरॉय असं म्हणायचं. मग हे व्हाईसरॉयचं कार्यकारी मंडळ म्हणजे भारतातलं कार्यकारी मंडळ व्हाईसरॉय, त्याच्यामध्ये ब्रिटिश माणसं सुद्धा असणार, भारतातील माणसं सुद्धा असणार. आणि त्यांना सांगितलेलं होतं व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळामध्ये हिंदूंची संख्या आणि मुस्लिमांची संख्या समान असावी. मग ह्या मुस्लिम लीगचं काय म्हणणं होतं माहिती आहे काय, जे मुस्लिम प्रतिनिधी असणार त्यांची नावं फक्त आम्ही मुस्लिम लीगच देणार, असा आग्रह बॅरिस्टर जिन्नांनी दिलेला होता. त्यामुळं त्यामुळे राष्ट्रीय सभा म्हणजे राष्ट्रीय सभेलाही मान्य नाही झालं. का फक्त मुस्लिमांची नावं मुस्लिम लीगच का देणार, राष्ट्रीय सभा म्हणजे हिंदू सुद्धा देऊ शकतात, कारण हे सगळं राष्ट्र आहे ना, भारतासाठी चाललंय. मग असं का फक्त तुम्ही मुस्लिमांचा मुस्लिम प्रतिनिधींची नावं मुस्लिम लीगच देणार? त्यामुळे राष्ट्रीय सभेने ह्याच्यावरती बहिष्कार टाकलेला होता. ती योजना होती वेवेल योजना. कुठली योजना? पहिली योजना वेवेल योजना. ह्याच्यामुळेच ती काय बघा योजना अयशस्वी झालेली आहे. समजलं असेल तुम्हाला थोड्याफार प्रमाणात. त्यानंतर प्रश्न क्रमांक सातवा बघा. प्रश्न क्रमांक सातवा, चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री डॉट डॉट येथे संसद भवनाच्या सभागृहात संविधान सभेची बैठक सुरू होती. पहिला ऑप्शन मुंबई, दुसरा कोलकाता, तिसरा नागपूर की चौथा दिल्ली. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार दिल्ली. तर भारताला स्वातंत्र्य मिळणार होतं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. तर चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री जसं बारा वाजलं, बारा वाजल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. जो ब्रिटिशांचा युनियन जॅक होता, ब्रिटिशांच्या झेंड्याचं नाव काय होतं, युनियन जॅक नावाचा जो झेंडा होता तो काय बघा खाली उतरवला गेला आणि भारताचा तिरंगा हा तिथं चढवला गेला. दिल्ली इथं जो संसद भवनाच्या ठिकाणी तिरंगा झेंडा चढवला आला. किती आनंद असेल बघा. तर ही गोष्ट चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री संसद भवन हे दिल्लीमध्येच आहे हे लक्षात ठेवा. संविधान सभेची बैठक सुरू होती.
त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा बघा, जून एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये व्हाईसरॉय लॉर्ड वेवेल यांनी तयार केलेल्या योजनेवर विचार करण्यासाठी डॉट डॉट येथे भारतातील प्रमुख राजकीय पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर पहिला ऑप्शन दिल्ली, दुसरा मुंबई, तिसरा मनाली की चौथा सिमला. आणि याचं बरोबर उत्तर आहे सिमला. हा एम पी प्रश्न आहे, तर हा प्रश्न येण्याची शक्यता आहे बघा. तर सिमला या ठिकाणी Lord Wavell Lord sorry viceroy Lord Wavell यांनी एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये एक योजना आणलेली होती. त्या योजनेमध्ये त्यांनी काय सांगितलेलं होतं की बघा त्यांच्या कार्यकारी मंडळामध्ये किंवा केंद्रीय विधिमंडळामध्ये आणि प्रांतिक विधिमंडळामध्ये अल्पसंख्याक असले पाहिजेत, मुस्लिम लोक असले पाहिजेत, दलित सदस्य जे सदस्य असणार आहेत ना त्याच्यामध्ये ते दलितचे असले पाहिजेत, अल्पसंख्याक असले पाहिजेत, त्याच पद्धतीने मुस्लिमचे सुद्धा असले पाहिजेत, असं त्यांची मागणी होती. तसंच ते काय म्हणत होते, व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळामध्ये हिंदूंची आणि मुस्लिमांची संख्या समान असली पाहिजे. तर ह्याच्यावरती विचार विमर्श करण्यासाठी सिमला इथं भारतीय राजकीय पक्षांची, मग त्याच्यामध्ये मुस्लिम लीग असेल, राष्ट्रीय सभा असेल आणि भरपूर काही पक्ष होते, त्यांची एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती ती सिमला या ठिकाणी. कुठं? सिमला या ठिकाणी. आणि तिथंच काय बघा बॅरिस्टर जिन्ना यांनी काय मागणी केलेली होती, जे मुस म्हणजे मुस्लिम प्रतिनिधींची नावं फक्त मुस्लिम लीगच देणार असं त्यांनी आग्रह धरलेला होता. आणि त्यामुळे राष्ट्रीय सभेनं काय केलेलं होतं, त्याच्यावरती बहिष्कार टाकलेला होता, म्हणजे त्यांना ते मान्य नव्हतं राष्ट्रीय सभेला, त्यामुळं ही वेवेल योजना अयशस्वी झालेली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक नववा बघा, मुस्लिम लीगनं पाळलेल्या प्रत्यक्ष कृती दिन दिवसामुळे बंगाल प्रांतात डॉट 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 ठिकाणी भीषण कत्तली झाल्या. पहिला ऑप्शन कलकत्ता, दुसरा नोआखाली, तिसरा माणिकतळा, हे चौथा यापैकी नाही. आणि याचं बरोबर उत्तर ऑप्शन क्रमांक दोन नोआखाली. तर मुस्लिम लीगनं प्रत्यक्ष कृती दिन पाळलेला होता. आता हा प्रत्यक्ष कृती दिन नेमकं काय आहे, मुस्लिम लीगनं पाळलेला प्रत्यक्ष कृती दिन की बघा पहिली योजना वेवेल आली, दोन नंबरची योजना त्रिमंत्री योजना आली. त्रिमंत्री योजनेमध्ये सुद्धा जे मुस्लिम राष्ट्र, वेगळं मुस्लिम राष्ट्र असं कुठेही उल्लेख नव्हता, म्हणजे त्यांची मागणी पूर्ण झालेली नव्हती. पाकिस्तानची मागणी मुस्लिम लीगनं केलेली होती, ती त्रिमंत्री योजनेमध्ये सुद्धा पूर्ण न झाल्यामुळे त्यांनी प्रत्यक्ष कृती दिन म्हणजे हिंसाचाराच्या मार्गाने भरपूर ठिकाणी बघा हिंसाचार म्हणजे इजा झालेली आहे, मानवी लोकांना प्राण्यांना इजा होणे याला हिंसाचार असं म्हणतात. भीषण कत्तली झालेली आहेत हिंदू आणि काय बघा मुसलमान, हिंदू आणि मुस्लिम लोक यांच्यामध्ये हे झालेले आहेत, हिंसाचार झालेला आहे. तर भरपूर लोकांच्या कत्तली झालेल्या आहेत, भरपूर लोक ठार झालेले आहेत, मेलेले आहेत याच्यामध्ये. तर या प्रत्यक्ष कृती दिन पाळल्यामुळे झालेला आहे. आणि हा प्रत्यक्ष कृती दिन कधी पाळलेला आहे तर सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस या दिवशी. हे सुद्धा डेट लक्षात ठेवा. म्हणजे मुस्लिम लोकांनी काय केलेलं आहे बघा त्या काळामध्ये, तर सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये, आणि आता सुद्धा ते करत आहेत.
तर पाकिस्तान हे आता सुद्धा भारतावरती कशा पद्धतीने हे करत आहे तुम्हाला माहितीच आहे. अतिरेकी संघटना भारतावरती बॉम्ब टाकायचं, भारतावरती जे आपले हे आहे म्हणजेच अं कुठं जसं की बघा आपलं सैन्य आहे, त्या सैन्यावरती कशा पद्धतीने तिथं बॉर्डरवरती गोळीबार करायचं हे पाकिस्तान कार्य आज आज सुद्धा करत आहे. तर हे पाकिस्तानचं बघा सुरुवातीपासूनच चालू आहे. तर हे सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये प्रत्यक्ष कृती दिन बंगाल प्रांतामध्ये मुस्लिम लीगनं पाळण्याचं ठरलेलं होतं आणि त्याच्यामध्ये नोआखाली या ठिकाणी भीषण कतली झालेला होता. हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात हिंसाचार झालेला होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारतातील सत्तांतराच्या पार्श्वभूमीवर कोणाची भारताचे व्हाईसरॉय म्हणून नियुक्ती केली गेली? पहिला ऑप्शन लॉर्ड कर्झन, दुसरा लॉर्ड वेवेल, तिसरा लॉर्ड माउंट बॅटन की चौथा लॉर्ड वेलेस्ली. आणि याचं बरोबर उत्तर आहे Lord Mountbatten. Lord Mountbatten म्हणजे लॉर्ड वेवेल नंतर भारताचे व्हाईसरॉय कोण बनलेले आहेत? Lord Mountbatten. भारतातील सत्तांतरांच्या सत्तांतराच्या पार्श्वभूमीवर याचा अर्थ काय? तर भारतामध्ये सत्तांतर होणार होतं, म्हणजे ब्रिटिशांच्या हातामध्ये जी सत्ता होती ती भारतीयांच्या हातामध्ये जाणार होती, भारतीय सरकारच्या हातामध्ये जाणार होती, याला सत्तांतर म्हणतात. म्हणजे सत्तेचं पालट, सत्ता एकाकडून दुसरीकडे जाणं, ह्याला सत्तांतर म्हणायचं. मग या सत्तांतराच्या पार्श्वभूमीवर जसं की बघा सत्तांतर कधी होणार होतं? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी होणार होतं. त्याच्या पार्श्वभूमीवर, पार्श्वभूमी म्हणजे त्याची मागची बाजू, तर कोणाचे भारताचे व्हाईसरॉय म्हणून नियुक्ती झालेली होती? तर लॉर्ड माउंटबॅटन यांची बघा जे भारताला स्वातंत्र्य मिळणार होते त्याच्या मागच्या काळामध्ये Lord vice Mountbatten Lord Mountbatten यांची व्हाईसरॉय म्हणून नियुक्ती झालेली होती. समजलं असेल तुम्हाला. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा बघा, केंद्रीय व प्रांतिक विधिमंडळात मुस्लिम, दलित व अल्पसंख्याकांना योग्य ते प्रतिनिधित्व तसेच व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात हिंदू व मुस्लिम सदस्यांची संख्या समान अशी तरतुदी कोणत्या योजनेत होत्या? आता भरपूर वेळा हे सांगितलेलं आहे मी ना, तुम्ही जर व्यवस्थितरित्या तुम्ही हे लेक्चर ऐकलं तर ह्याचं उत्तर तुम्ही देणार आणि ह्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. अकराव्या प्रश्नाचं उत्तर कशामध्ये द्या? कमेंटमध्ये तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, कमेंटमध्ये उत्तर द्या आणि अभ्यास तुम्ही काय बघा व्यवस्थितरित्या तुमचा फास्ट अभ्यास चालू ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारावा बघा, डॉट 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 हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचं मुस्लिम लीगनं जाहीर केलं. याचं सुद्धा उत्तर मी सांगितलेलं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस, चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस, सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस की सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. आणि बरोबर उत्तर आहे सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्याच्या एक वर्ष मागे जावा, एकोणीसशे सेहेचाळीस ऑगस्ट महिन्यामध्ये जावा आणि पंधराचं फक्त इथं सोळा करा, सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस या दिवशी प्रत्यक्ष कृती दिन मुस्लिम लीगनं पाळलेला होता.
आणि याच्यामध्ये भीषण कत्तली सुद्धा झालेल्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरावा बघा, डॉट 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 रोजी नथुराम गोडसे यानं गांधीजींची निर्घृण हत्या केली. तर पहिला ऑप्शन तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, तीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस, तीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस, तीस मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे यानं गांधीजींची निर्घृण हत्या केलेली होती. बघा, गांधीजींनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. जसं की एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हे काळ गांधी युग म्हणून ओळखलं जाते. काय ओळखलं जाते? गांधी युग. का गांधी युग म्हणून ओळखलं जाते? कारण भारतामध्ये जे पण लढत झालेले आहेत, जे पण उठाव झालेले आहेत, जे पण चळवळी झालेले आहेत, जे पण सत्याग्रह झालेले आहेत, त्याचं सूत्रधार म्हणजे त्यांचं म्होरक्या कोण होतं? तर महात्मा गांधीजी होतं. कारण हे सगळं करण्यासाठी काय बघा कारणीभूत होते ते महात्मा गांधीच होते. महात्मा गांधींनी तीन सूत्र त्यांची होती की सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह ह्या तत्वावर चाललेली ते माणसं होते. की शांततेच्या मार्गाने कुठलं पण गोष्ट करायची तर शांततेच्या मार्गाने करायचं असं गांधीजींचं म्हणणं होतं. परंतु त्यांचीच हत्या नथुराम नथुराम गोडसे यांनी केलेली आहे, काही कारणास्तव केलेली आहे. तर त्याच्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी भरपूर आहे, तर ते आपण काय बघा पुढे बघूया. तुम्ही एखादं पुस्तक वाचाल तर तुम्हाला ते समजेल. तर तुमच्या आता पुस्तकामध्ये एवढा हे लक्षात ठेवा. तर ठीक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदावा बघा, इंग्लंडचे पंतप्रधान डॉट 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 यांनी जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी इंग्लंड भारतावरील आपली सत्ता सोडून देईल असे घोषित केले. तर पहिला option Lord Wavell, second Attlee, तिसरा पॅथिक लॉरेन्स आणि फोर्थ नंबर ऑप्शन आहे ए व्ही अलेक्झांडर. आणि याचं बघा बरोबर आन्सर काय आहे, तर इंग्लंडचे पंतप्रधान असं म्हटलंय, तर याचं बरोबर उत्तर ॲटली. काय आहे? ॲटली. ॲटली त्या काळामध्ये इंग्लंडचे पंतप्रधान होते आणि यांनी जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी, कधी? जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले. पूर्वी इंग्लंड भारतावरील आपली सत्ता सोडून देईल असं त्यांनी घोषित केलेलं होतं. कोणी? त्यांचं नाव काय? ॲटली. हे लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, ब्रिटिश प्रधानमंत्री डॉट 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 यांनी पार्लमेंटमध्ये भारताविषयीचे धोरण स्पष्ट केले, त्यानुसार भारतीय जनतेला किंवा जनतेचा भारतीय संविधान तयार करण्याचा अधिकार मान्य करण्यात आला. तर पहिला ऑप्शन ॲटली, दुसरा स्टॅफर्ड क्रिप्स, तिसरा पॅथिक लॉरेन्स की एव्ही अलेक्झांडर. हे तीन लोक तर माहिती आहेत त्रिमंत्री योजनेतील, त्यामुळे ही लोक तर नसणार आहेत. ॲटली हे त्याचं बरोबर उत्तर आहे. ॲटली ब्रिटिश पंतप्रधान होते, त्यांनी पार्लमेंटमध्ये म्हणजे ब्रिटिश सरकारच्या पार्लमेंटमध्ये भारताचं काय नेमकं धोरण आहे, भारतीयांच्या काय मागण्या आहेत, भारतीयांच्या काय अटी आहेत, हे धोरण भारतीयांचं स्पष्ट केलेलं होतं. आणि हे धोरण स्पष्ट केल्यानंतर हे त्या पार्लमेंटमध्ये सुद्धा मान्यता मिळाल्यानंतर जी आपली भारतीय जनता आहे त्या भारतीय जनतेला भारतीय संविधान तयार करण्याचा अधिकार मिळालेला होता, त्यांचा अधिकार मान्य करण्यात आलेला होता. तर हे ॲटली हे त्याचं उत्तर लक्षात ठेवा. तर आणि सोळावा प्रश्न बघूया, हंगामी सरकारची स्थापना कोणी केली? तर पहिला ऑप्शन पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरा लॉर्ड वेवेल, तिसरा महात्मा गांधी की चौथा ॲटली. आणि याचं बरोबर उत्तर आहे हंगामी सरकारची स्थापना लॉर्ड वेवेल यांनी केली. तर कन्फ्युजन करून घ्यायचं नाही, कन्फ्युजन मध्ये म्हणजे गोंधळ करून घ्यायचा नाही, तुम्ही प्रश्न व्यवस्थित वाचायचा. हंगामी सरकारची स्थापना कोणी केली, स्थापना कोणी केली तर लॉर्ड वेवेल यांनी केली, तर लॉर्ड वेवेल यांनी केली. आणि बघा जर तुम्हाला असं म्हटलं हंगामी सरकारचे प्रमुख कोण होते, वाच बघा व्यवस्थितरित्या तुम्ही वाचायचं. एकेकाचं काय होतंय फक्त काय बघा पुस्तकाच्या शेवटी तुमचं जे शालेय पाठ्यक्रमामधलं जे पुस्तक आहे त्याच्या बघा शेवटी जर बघितलं तर प्रश्न दिला आहे हंगामी सर हंगामी सरकारचे प्रमुख कोण होते, तर हंगामी सरकारचे प्रमुख होते पंडित जवाहरलाल नेहरू. हंगामी सरकारचे प्रमुख हे कोण होते? हंगामी सरकारचे प्रमुख होते, हे होते हंगामी सरकारचे प्रमुख होते. जर असा प्रश्न आला हंगामी सरकारचे प्रमुख कोण होते तर पंडित जवाहरलाल नेहरू यांचं नाव घ्यायचं. तर हंगामी सरकारची स्थापना कोणी केली, तर हंगामी सरकारची स्थापना कोणी केली तर ह्यांनी स्थापना केलेली आहे, त्यांचं नाव द्यायचं लॉर्ड वेवेल असं त्यांचं नाव द्यायचं. ठीक आहे, तुम्हाला समजलं. काही विद्यार्थी काय करतात, त्यांना वाटतं की मला सर्व काही मी वाचन केलेलं आहे, सर्व काही केलेलं आहे, हंगामी सरकारची त्यांना वाटतं तो पुस्तकामधलाच प्रश्न आहे, हंगामी सरकारचे जसं वाचलं हे स्थापना विपना पुढे काय वाचत नाही, त्याला वाटते प्रमुखच पंडित जवाहरलाल नेहरू हे पर्याय असतो, तिथे टिक करणार टिक करणार आणि काय बघा वाटणार त्याला मी उत्तर बरोबरच दिले, असं नसते. ह्याच्यामध्ये भरपूर प्रश्न ॲटिट्यूड मध्ये भरपूर प्रश्न काय बघा चुकतात, त्यामुळे ॲटिट्यूड थोडा कमी ठेवायचा. ह्याच्यामध्ये काय बघा कुठलाही हे दाखवायचा नाही आपल्याला, तर व्यवस्थितरित्या प्रश्न ठेवून व्यवस्थित उत्तर बरोबर आणणं हे आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. तर हेच मी तुम्हाला कायम कायम सांगतोय. तर अशा पद्धतीनं तुम्हाला काय बघा हे लेक्चर कळत असतील तर तुम्ही लेक्चर कळत असतील तर तुम्ही त्याला लाईक सुद्धा करू शकता. एक सिंपल लाईक देण्यामध्ये तुमचं काही जात नाही आणि चॅनेलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करू शकताय. नंतर प्रश्न क्रमांक सतरावा आपण बघूया. भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याची योजना डॉट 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 यांनी तयार केली. तर लॉर्ड वेवेल, दुसरं स्टॅफर्ड क्रिप्स, तिसरं लॉर्ड माउंट बॅटन की पॅथिक लॉरेन्स. ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड माउंटबॅटन. लॉर्ड माउंटबॅटन या योजनेद्वारे मुस्लिम लीगचं सुद्धा असू दे किंवा राष्ट्रीय सभेचं समाधान झालेलं आहे. राष्ट्रीय सभेला भारताचं काय बघा विभागणी होणं, भारताची जी विभागणी केली जात होते, भाग भारताचे जे भाग केले जात होते ते राष्ट्रीय सभेला मान्य नव्हते. परंतु लॉर्ड माउंटबॅटन खरं मुस्लिम लीगने एवढी मागणी धरलेली होती की आम्हाला वेगळं राष्ट्र पाहिजे, आम्हाला वेगळा देश पाहिजे, राष्ट्रीय सभेला ते मान्य करावंच लागलं. आणि लॉर्ड माउंटबॅटन या योजनेद्वारे भारत व पाकिस्तान ही दोन स्वतंत्र राष्ट्र निर्माण झाली. बघा तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतोय, डॉट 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 या योजनेद्वारे भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा संमत केला गेला. भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा कधी संमत केला गेला? अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. कुठल्या योजनेद्वारे? तर लॉर्ड माउंटबॅटन योजनेच्या आधारे भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा संमत केला गेला. आणि तुम्हाला असा सुद्धा प्रश्न येईल, कोणत्या कायद्या कोणत्या कायद्यानुसार कोणत्या कायद्यानुसार ब्रिटिशांची भारतावरील सत्ता तसेच संस्थानावरील सत्ता संपुष्टात आली? म्हणजे ब्रिटिशांची भारतावरील तसेच भारतामध्ये विविध संस्थान होती, वेगवेगळी संस्थानं, त्यांच्यावरील ब्रिटिशांची सत्ता कुठल्या कायद्यानुसार संपुष्टात आली? तर ह्याचं उत्तर मला कमेंटमध्ये द्या. कुठल्या कायद्यानुसार, कुठल्या कायद्यानुसार. प्रश्न नीट ऐका, कारण हा सुद्धा प्रश्न येऊ शकतोय. मी जो प्रश्न आता बोलत आहे ना तो लक्षात घ्या. कोणत्या कायद्यानुसार कोणत्या कायद्यानुसार ब्रिटिशांची भारतावरील सत्ता तसेच संस्थान संस्थान जे भारतामध्ये जे संस्थान होती ना त्या संस्थानावरील सत्ता संपुष्टात आली, कुठल्या कायद्यानुसार? आणि मला हे कमेंटमध्ये सांगा, कारण हा सुद्धा प्रश्न I am P आहे, एवढं लक्षात ठेवा. प्रश्न आला नाही असं तुम्ही म्हणशीला म्हणून सांगालोय. आणि चॅनेलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हेच मी तुम्हाला वारंवार सांगतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, अभ्यास करा. अभ्यास हा बघा, अभ्यासाचा जोर धरा तुम्ही सुद्धा. जसं भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीचा जोर धरलेला होता आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं, त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा अभ्यासाचा जोर धरा. अभ्यासाचा जोर धरला तर तुम्ही यशस्वी हे होणारच, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही मेरिटमध्ये हे येणारच. तुम्ही सुद्धा जोर धरा. जशा पद्धतीने कसं केवढं प्रयत्न केलेला आहे बघा भारताच्या स्वातंत्र्यासाठी, आणि त्यावेळी कुठेतरी भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. अकरा धडे तुम्हाला काय बघा लक्षात ठेवावं लागणार आहे, त्याच्या त्यानंतर भारताचं काय बघा स्वातंत्र्य मिळणार आहे. तर त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा काय बघा प्रयत्न करत राहा, तुम्ही सुद्धा हे करा, तर तुम्हाला सुद्धा यश हे मिळणारच. तर हे समजलं असेल तुम्हाला तर तुम्ही काय करायचं, अभ्यास करत राहा. तर आज आपण इथं थांबूया. चला.